नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दापोलीत एसटी भाडेवाढी विरोधात शिवसेना उबाठा पक्षाचे आंदोलन. लोटे औद्योगिक वसाहतीतील ठेकेदाराकडून कामगारांना अमानुष वागणूक, शेकडो कामगारांना ठेवलंय गुलामासारखं डांबून. खेड रेल्वे स्थानकाजवळ परप्रांतीय कामगारांमध्ये हाणामारी, नागरिक भयभीत. खेड शहरामध्ये वाहतूक सुरळीत व्हावं यासाठी पाहणी. आणि जामगे येथे संपन्न होणार कदम परिवाराचं सातवं राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या जीवनवाहिनी असलेल्या एसटीच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने दापोली बस स्थानकासमोर तीव्र आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी केलं. राज्य सरकारने नुकतीच एसटी प्रवास भाडेवाढ लागू केली आहे, त्यामुळे आधीच महागाईने त्रस्त झालेल्या जनतेवरती आणखी आर्थिक ओझं पडणार आहे. सरकार विविध कारणे देत भाडेवाढ करते, मात्र प्रवाशांना चांगल्या आणि स्वच्छ एसटी सेवा या काही मिळतच नाहीये. वेळेवरती गाड्या पोहोचत नाहीयेत, तसेच सुविधा सुधारणांकडे सरकार दुर्लक्ष करते. त्यामुळे राज्य सरकारने एसटी भाडेवाढ त्वरित रद्द करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या आंदोलनात जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, शहर प्रमुख संदीप चव्हाण, नगराध्यक्षा ममता मोरे तसेच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना कार्यकर्ते आणि प्रवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्य सरकारने त्वरित निर्णय न घेतल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील यावेळेस देण्यात आलाय.
संध्याकाळी पाच ते सहाला पोहोचतील, आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत पोहोचत. बरं, ह्यांनी काय फोन केलं तर यांचा फोन काढून ठेवलेला असतो सर्वांना. ही नवीन सिस्टीम आहे ना, फोन काढून ठेवायची. अरे बाबा, संध्याकाळी ओरडायला लागला साहेब आपले की यांचा फोन काढून ठेवलेला, समोरच्यानी बोलत नाही.
तर आता पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांवरती अमानुष अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आलाय. श्रेयस इंटरमिजिएट या कंपनीच्या ठेकेदाराकडील शेकडो कामगारांना एका बंद कारखान्यात अक्षरशः गुलामांप्रमाणे डांबून ठेवण्यात आलं होतं. या कामगारांना मारहाण, अपमानास्पद वागणूक आणि मूलभूत सुविधांचा अभाव यांचा सामना करावा लागत होता.
लोटे येथील एका नामांकित कंपनीत ठेकेदारी पद्धतीने कार्यरत असलेल्या श्री विनायक शर्मा नामक ठेकेदाराने आपल्या देखरेखीखाली काम करणाऱ्या शेकडो कामगारांना एका बंद कारखान्यात कैद करून ठेवलं. या ठेकेदाराकडील सुपरवायझर मुकेश आणि त्याचे तीन साथीदार हे कामगारांना लाकडी दांडे, कमरेचे पट्टे आणि रबरी पाईप यांनी मारहाण करत असल्याचा आरोप पीडित कामगारांनी केलाय. कामगारांना राहण्यासाठी पुरेशा सुविधा नसून त्यांना प्रातर्विधीसाठी जंगलात जावं लागत होतं. जेवणाच्या नावाखाली त्यांना करपलेल्या चपात्या, डाळ भात एवढंच काहीसं मिळत होतं. त्या कामगारांचे आधार कार्ड, मोबाईल आणि जवळील रोकड देखील ठेकेदारानेच आपल्या ताब्यात घेतली होती, ज्यामुळे त्यांना कुठेही पळून जाणं अशक्य झालं होतं. या छळातून बचावासाठी एका कामगाराने सुपरवायझरची नजर चुकवून पळ काढला आणि मनसेचे कार्यकर्ते निलेश बामणे यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर निलेश बामणे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले आणि कामगारांची सुटका केली. या संपूर्ण घटनेमुळे औद्योगिक वसाहतीमधील कामगारांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. संबंधित ठेकेदारावरती कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरते. तर मुंबई गोवा महामार्गावरील खेड रेल्वे स्थानकाजवळील वेरळ येथे महामार्गाच्या जवळील खेड रेल्वे स्थानकाजवळ वेरळ येथे महामार्गाच्या पुलाच्या कामावर असलेल्या परप्रांतीय कामगारांमध्ये जोरदार राडा झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मंगळवारी मध्यरात्री या कामगारांमध्ये झालेला वाद हा विकोपाला जात त्याचं रूपांतर हाणामारीत आणि दगडफेकीत झालं. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार अश्लील शिवीगाळ, आरडाओरड आणि दगड दगडफेकीमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. ते राहत असलेल्या पत्र्याच्या खोके आणि आसपासच्या भागात दगडफेक सुरू होती. सुमारे तासभर चाललेल्या या गोंधळामुळे स्थानिक नागरिक दहशतीत आले होते. या भागात याआधी पाच ते सहा वेळा असे प्रकार घडले, मात्र यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई ही झालेलीच नाहीये. पोलिसांना या प्रकाराची माहिती असूनही कोणतीही कठोर पावले येथे उचलली जात नसल्याने स्थानिकांमध्ये नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. परप्रांतीय कामगारांच्या सततच्या भांडणामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून प्रशासनाने तातडीने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली जाते. या घटनेमुळे परिसरातील शांतता वारंवार भंग होत असल्याने पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन ठोस उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. खेड तालुक्यातील मिरले गावच्या झोलाई देवीच्या मंदिराच्या आवारातील नवसाची कमान तोडू नये, नवीन मंदिराचं बांधकाम करण्यापूर्वी हलवण्यात आलेल्या देवांच्या मूर्ती मूळ जागेवर स्थापित कराव्यात या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या वैभवी पाटणे यांनी रविवारी सव्वीस जानेवारी रोजी उपोषण सुरू केलं.
त्याची दखल आज तिसऱ्या दिवशी तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी घेऊन त्या संदर्भात मी कोणतीच कारवाई करू शकत नाही, हा विषय पोलिसांचा आहे, माझा नाही असं उत्तरात सांगितलं. मात्र यावर मला तसं लेखी द्या असं वैभवी पाटणे यांनी सांगितलं असता सोनावणे यांनी त्यावर कोणतीही प्रतिक्रिया न देता ते खेडकडे रवाना झाले. त्यामुळे आपलं उपोषण सुरूच राहणार असल्याचं वैभवी पाटणे यांनी म्हटलंय.
अदावत घालणं, हां, यांनी इतकं काय केलं की प्रशासनाला दाबून ठेवलेलं आहे. कुठल्या प्रशासनाला दाबून ठेवलं हे मला नाही माहिती. म्हणून आज तीन दिवस झाले, सव्वीस जानेवारीपासून आज तीन दिवस झाले मी उपोषणाला बसली आहे. एकही कुठले अधिकारी मला बघायला आलेले नाही आहेत. हां, तलाठी आले तेही दारू पिऊन, हां, माझ्यावर जोर जबरदस्ती करायला लागले. ॲम्ब्युलन्स आणतो. मी जर व्यवस्थित आहे, मी जर व्यवस्थित आहे, आज माझा निरंकार निर्जल उपवास आहे, हां, माझ्यासाठी संरक्षणासाठी दोन दोन कॉन्स्टेबल दिले जातात, हां, तर आज त्यांनाही आज त्यांना देखील प पोली तलाठी अरेरावी करत होते. हां, त्यांनी त्यांची कंप्लेंट केली. काल मी तहसीलदारांना सांगितलं की हे पोलीस पाटलांना ह्याच्यासाठी पाठवता का? हां, मग तहसीलदार साहेब बोलले हां बरं ठीक आहे, आता नाही पाठवणार म्हणून. म्हणजे त्यांना माहिती आहे फुल दिवसभर दारू पिऊन धूत असतात, हां, आणि इथे येऊन दादागिरी करत असतात. हां, काल म्हणे पोलिसांना पण सांगत होते की तुम्ही जावा म्हणून. हां, मग मी म्हटलं त्यांना की मी बोलवलंय का पोलिसांना? हां, त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे की माझ्यावर हा होत असलेला अन्याय, मी जर आज चुकीची असते तर अख्खं गाव इथे का बोंबलत आलं असतं, अख्खं गाव इथे आलं असतं. मग का नाही? मी काय मागितलं? मूळ जाग मूर्त्या मूळ जागी परत ठेवणं, हां, बारा जणांवर फौजदारी गुन्हा दाखल करणं आणि सगळ्या परमिशन यांनी घ्यायच्या, धर्मादाय आयुक्त, पुरातन विभाग, वन विभाग यांच्या परमिशन घ्यायच्या आणि मगच जीर्णोद्धार करायचा. ह्यांना ते करायचं नाही आहे, म्हणूनच हे लोक असा दबाव आणतायत. हां, माझ्यावर दबाव आणण्यासाठी एका माणसाला घरी पाठवलेलं, हां, एक देवळेकर म्हणून आहेत, बंधू देवळेकर, त्यांना पाठवलं की सांगा तिला इमोशनली ब्लॅकमेल की आम्ही अदावत घालू, हां, आम्ही अदावत घालू. अदावत म्हणजे काय हे त्यांनाच विचारायचं. पण मी कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही ना कधी घाबरले, हे तिला माहिती, झोलायला माहिती. म्हणून आज तिने सगळ्या गोष्टीचा कारभार माझ्या माझ्या माझ्यामध्ये टाकला, कारण तिला माहिती आहे मी बिकाऊ नाही आहे, मी डगमगणारी नाही आहे, मी घाबरणारी नाही आहे. हां, म्हणून आज मी माझ्या लहान मुलांना सोडून, जुळाच्या दोन लहान मुलांना सोडून इथं बसले तिचं संरक्षण करायला. तिचा न्याय लवकरच लागेल. हां, मला प्रशासन साथ द्यावी द्यावा एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार, मी वैभव विजय पाटणे, मी आहे मिरले येथे झोलाई मंदिर. मी गेल्या तेवीस तारखेपासून, तेवीस डिसेंबरपासून या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे असं मला ज्यावेळी समजलं, त्यासाठी मी फक्त आलेले माझ्या कमानीच्या विषयासाठी. हां, माझ्या पप्पांनी नवसाची कमानी बांधलेली आहे, ती आहे ती ज्यावेळी बांधली पंचवीस वर्षापूर्वी, त्यावेळेला ती होती ग्रामपंचायतीची मिळकत. आणि आता दोन हजार बावीसपासून ही जमीन मिरल्याची झोलाई मंदिर हे महाराष्ट्र शासनाचं झालेलं आहे. त्याचे सातबारे फेरफार आठ हे मी कलेक्टर साहेब रत्नागिरी, तहसीलदार ऑफिस खेड हा यांना दिले, यांना माहिती दिली त्याच्या संदर्भात. त्याच्यानंतर मला जेव्हा कळलं जीर्णोद्धार होतोय म्हणून मी गावच्या पातळीवर तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, पोलीस पाटील यांना मी माझा एक साधा श्रद्धेचा अर्ज म्हणून मी घेऊन आले की कमानी तोडू नका. एकतीस तारखेच्या सुनावणीमध्ये तहसीलदार साहेब यांनी मला सांगितलं, मला काय त्या लोकांनाही समोरच्या सांगितलं की धर्मादाय आयुक्तांकडे जा, हां सगळ्यांच्या परमिशन घ्या असं सांगितलं, हां किंवा ट्रस्ट आहे का ते बघा. त्याप्रमाणे मी तर गेले. हे बघा, धर्मादाय आयुक्तांकडून जाऊन येऊन मी त्यांच्याकडून लेखी पत्र आणलेलं आहे आर टी आय टाकून. धर्मादाय आयुक्तांकडे कुठल्याही ह्या मंदिराची नोंद वगैरे नाही आहे, म्हणजेच काय ट्रस्ट वगैरे नाही. हां म्हणजे हा सगळा कारोबार. त्याच्यानंतर मी कॅव्हेटी दाखल केलं. मग मी जर सरकारी सगळी पूर्तता करू शकते तर हे लोक का नाही? कारण यांना करायचंच नाही आहे. हां मग मग हा विषय येतो कुठे? तर तहसीलदार साहेब हे म्हणतायत की आमच्याकडे विषय येत नाही, विषय पोलीस स्टेशनचा येतो. हां असं कसं? हा महसूल विभाग हा तहसीलदार साहेब यांच्याकडेच येतो ना. त्याच्यामुळे मला या प्रश्नाचं काय को को गणित सापडलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रशासनावर नक्कीच कोणाचा तरी दबाव येतोय, ह्या दोन दिवसात मला चांगला दाट संशय आहे. हां पण त्याच्यासाठी माझ्यावर अन्याय का? जर माझ्या जीवी जीवाला काय धोका झाला, हां माझा जीव जर धोक्यात आला तर त्याला संपूर्ण म प्रशासन, महसूल विभाग हां हे जबाबदार असतील, महसूल अधिकारी.
तर भरणे बाईतवाडी येथे स्वमालकीच्या जमिनीतून भरणे ग्रामपंचायतीने बिना परवानगी रस्त्याचं काम सुरू केल्याने आत्माराम शिगवण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. प्रशासनाने तिसऱ्या दिवशी पर्यंत दखल घेतली नव्हती, परंतु सामाजिक कार्यकर्ते अरुण सोनकर यांच्या प्रयत्नातून आणि जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद रत्नागिरी अधिकारी कार्यालयांच्या प्रयत्नांतून अधिकाऱ्यांना धारेवर धरल्यामुळे प्रशासनाने बासष्ट तासानंतर आत्माराम धोंडू शिगवण राहणार बाईतवाडी यांना लेखी आश्वासन दिलं आणि उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण अखेर मागं घेतल्याची माहिती समोर आली आहे. खेड शहरामध्ये वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी खेड नगरपालिका आणि खेड पोलीस प्रशासन, व्यापारी संघटना आणि लायन्स क्लब यांच्यातर्फे संपूर्ण खेड शहरामध्ये आज पाहणी करण्यात आली. या विषयावरती खेड पोलीस प्रशासन आणि खेड नगरपालिका, व्यापारी संघटना, लायन्स क्लब यांच्यामार्फत उद्या संध्याकाळी पाच वाजता खेड नगरपालिकेच्या हॉलमध्ये मीटिंगचं नियोजन करण्यात आलंय. तरी सर्व खेड शहरातील व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन आणि विनंती देखील करण्यात आली आहे.
तर खेड तालुक्यातील ऐतिहासिक जामगे या गावी क्षत्रिय मराठा कदम परिवाराचे सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असे दोन दिवस भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले. या संमेलनाचे उद्घाटन माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, खासदार विशाल पाटील कदम, आरोग्य राज्यमंत्री मेघनादिदी कदम बोर्डीकर, आमदार राम कदम, आमदार बाबूराव कदम, अखिल महाराष्ट्र इतिहास परिषद अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, उद्योजक मनोज कदम तसेच इतर मान्यवर यावेळेस उपस्थित राहणार आहेत. यापूर्वी तुळजापूर, नांदेड, पंढरपूर, गिरवी फलटण, देवगड या ठिकाणी सहा कुलसंमेलन यशस्वीरित्या पार देखील पडली आहेत. या संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजातील बंधू भगिनींमध्ये ऐक्य, संवाद आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत करणे तसेच उद्योग, व्यवसाय, नोकरी या संबंधी एकमेकांना मदत करण्याचा उद्देश आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजाने उपस्थित राहण्याचं आवाहन क्षत्रिय मराठा कदम परिवाराकडून करण्यात आले. या भव्य संमेलनाचं आयोजन चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, माजी सभापती खेड तालुका, रामजी कदम, सचिव क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य आणि कार्यकारिणी सदस्य गणेश कदम, रामभाऊ कदम, विलास कदम, लक्ष्मण कदम, एकनाथ निकम, रामजी कदम यांनी पुढाकार घेत केले. महाराष्ट्रभरातील क्षत्रिय मराठा कदम समाज बांधवांनी या ऐतिहासिक कुलसंमेलनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आले.
चालू करू.
हो, चालू करा.
क्षत्रिय मराठा कदम परिवारातर्फे सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन हे गेली सात वर्ष गेली सहा वर्ष महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रमुख गावामध्ये हे संमेलन भरतं आणि यावर्षी त्याचा मान जामगे गाव खेड तालुक्यातील म्हणजेच आमच्या कदम मंडळीला मिळाला आहे आणि त्याचं यजमानपद आम्हाला मिळाल्यामुळे हे हा कार्यक्रम जामगे जामगे गावामध्ये आठ आणि नऊ तारखेला आठ तारखेला संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल आणि नऊ तारखेला सकाळी सात वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत याचा वेळ आहे. तर अशा ह्या कार्यक्रमाला आपण सर्व पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तुमच्या वतीने याची प्रसिद्धी करावी. त्याचबरोबर मी आमच्या तालुक्याच्या सगळ्या कदम आमच्या कदम मंडळींना सगळ्यांना आवाहन करतो की ह्या हे जे यजमानपद जामगे गावाला जरी मिळालं असेल तरी आपण सगळ्या कदम मंडळींनी इथे येऊन ह्या हे यजमानपद निभावं अशी त्यांना मी एक विनंती करतो आणि आपल्या वतीने त्या सगळ्यांनाच मी विनंती करतो आणि हे संमेलन स व्यवस्थित व्हावं, सक्सेसफुल व्हावं म्हणून तुम्ही सगळ्यांनी मदत करावी अशी तुम्हाला विनंती करतो. जय महाराष्ट्र.
दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी आमच्या कदम कुटुंबाचं कुलसंमेलन जामगे इथं पार पडत आहे. मी आमच्या सगळ्या कदम परिवाराला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या संमेलनाला उपस्थित राहावं. माननीय रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम आमचे चंद्रकांत दादा अण्णा यांच्या माध्यमातून यजमानपद स्वीकारून जामगे येथे हे संमेलन पार पडत आहे. कदम कुटुंबाच्या रोजगारासाठी, शिक्षणासाठी, आर्थिक आणि इतर उन्नतीसाठी या संमेलनामध्ये भाग घेणे अभिप्रेत आहे. सगळ्यांनी या आवर्जून संमेलनाला हजर राहावं ही नम्र विनंती.
क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवं कुलसंमेलन यावर्षी जामगे म्हणजे खेडमधील जामगे या ठिकाणी आपलं संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील व्यक्तींचा सन्मान, त्याचबरोबर कदमांचा कुलाचार, परंपरा यांची ओळख करून द्याय देण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील सर्व कदमांना एका छत्राखाली आणण्यासाठी दरवर्षी आम्ही कुलसंमेलन आयोजित करतो. त्याप्रमाणे आतापर्यंत तुळजापूर, गिरवी, गडीतामाणे, गलांडवाडी, नांदेड आणि पंढरपूर या ठिकाणी सहा संमेलन झालेली आहेत आणि सातवं संमेलन आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. या कुलसंमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील कदम बंधूंनी उपस्थित राहावं अशी मी क्षत्रिय मराठा कदम परिवारच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. आदरणीय रामदासभाई कदमसाहेब आणि एक चंद्रकांत अण्णा कदमसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा हे कुलसंमेलन संपन्न होत आहे. त्याच्यामुळं आपण जामगे या ऐतिहासिक गावामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या कदम कुलसंमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे डीजी लायन्स पाटील यांचे खेडमध्ये आगमन झाले असता विविध कार्यक्रमांचं आयोजन लायन्स क्लब ऑफ खेड सिटीतर्फे करण्यात आलं होतं. खेड नगरपालिकेत चालू असलेल्या स्वच्छता मोहिमेची यावेळी त्यांनी माहिती घेतली. तसेच भरणे येथील जिल्हा परिषद शाळा चित्रकला रंगभरण कार्यक्रमाचं बक्षीस वितरण देखील त्यांच्या हस्ते पार पडलं. दरम्यान वेरळ येथील अनुग्रह विशेष शाळेतील मुलांना जेवणाचा आस्वाद आयोजित करण्यात आला होता. यानंतर खेडमधील कन्या शाळा येथील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सर्व लायन्स मेंबर उपस्थित होते.
हां, मी lion advocate M K Patil, प्रांतपाल बत्तीस चौतीस ड एक, आज लायन्स क्लब ऑफ खेड सिटीला अधिकृत भेटीसाठी आलेला आहे. मी आज आल्यापासून तुमचे स सकाळपासून जवळजवळ चार ते पाच सेवाकार्य मी माझ्या हस्ते संपन्न झालेले आहे. त्यानंतर तुमचं लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे बोर्ड मिटिंग संपन्न झालेले आहे. त्यानंतर जनरल मिटिंग संपलेले आहे. त्या जनरल मिटिंगमध्ये या क्लबमधून दोन नवीन सदस्याला शपथ देण्यात आलेले आहे. त्या ब बोर्ड मिटिंगमध्ये आणि जनरल मिटिंगमध्ये आव्हान केलेले आहे, तुमचं क्लब वर्षभर एक जुलै चोवीस ते आत्तापर्यंत चारशे अडुसष्ट सेवाकार्य तुम्ही केलेले आहात. त्या सेवाकार्याचा अहवाल त्यामध्ये तुमचे अध्यक्ष आणि सेक्रेटरीने अहवाल त्या क्लबमध्ये सांगितलेला आहे, विवेचन केलेले आहे. निश्चितच त्या क्लबला एक निश्चित हे जे क्लब आहे खेड सिटीचं, तुम्ही जे कामं करता निश्चितच इमेज या गावामध्ये वाढणार आहे. त्यामुळे तुमचे क्लबचे सदस्य वाढेल. येणारे तुम डॉक्टर वीरेंद्र चिखले पुढच्या वर्षी गौरव होणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे क्लब जोरात काम चालू आहे. असं सेवा कार्य चालू दे. प्रांताच्या वतीने तुमच्या क्लबला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारे खेड एस टी डेपोमध्ये सडक सुरक्षा अभियान अंतर्गत गीता बहनजी यांनी सर्वांना अनमोल असं मार्गदर्शन करत मेडिटेशनचं महत्त्व देखील स्पष्ट केलं. हा कार्यक्रम खेड डेपो मॅनेजर यांनी आयोजित केला होता. सर्व कर्मचारी मंत्रमुग्ध होऊन गीता बहनजी यांचे विचार ऐकत होते. अनेकांनी व्यसनमुक्त होण्याची प्रतिज्ञा सुद्धा यावेळेस घेतली. त्यानंतर बहनजींनी सर्वांना प्रत्येक एस टीवर लावण्यासाठी प्रेरणादायी सुविचाराचे स्टिकर देखील दिले. या कार्यक्रमाची सुरुवात मेडिटेशनद्वारेच झाली आणि सांगता देखील मेडिटेशनद्वारेच करण्यात आली. डेपोतील कार्यकर्ते जगदीश खानविलकर यांनी बहनजींचे विशेष आभार व्यक्त केले. तसेच यावेळी त्यांनी बोलताना असं म्हटलं की आज काळाची गरज आहे की ईश्वरीय सत्यज्ञानाला जाणून घेणे आवश्यक आहे. आजच आजच्या या मार्गदर्शनाचा आम्हाला नक्कीच जीवनामध्ये अधिक लाभ होईल असं देखील जगदीश खानविलकर यांनी म्हटलं. कोकणी मुस्लिम संघ खेड आयोजित तारे जमीन पर चित्रकला स्पर्धेत ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केले. सदर स्पर्धेमध्ये ज्ञानदीप प्रशालेतील त्रेसष्ट विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांमधून प्रथम तीन क्रमांकांच्या चित्रांची निवड करण्यात आली. यामध्ये लहान गट ते चौथीच्या विद्यार्थ्यांमधून रामचंद्र धोंडूशेठ पाटणे, ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव येथील हिमांशु आशुतोष कुलकर्णी याने प्रथम क्रमांक संपादित केला. तर ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव मधील पाचवी पाचवी ते सातवीच्या गटातून गौरव राकेश पिंपळकर याने प्रथम क्रमांक, आठवी ते दहावीच्या गटामधून वृषभ दिगंबर देवघरकर याने प्रथम क्रमांक पटकावला. या तिघांना सायकल भेट म्हणून देण्यात आली. तसेच प्रशालेस सहभागाबद्दल कॅरम बोर्ड देण्यात आला. सदर विद्यार्थ्यांचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेटे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, विश्वस्त पेराज जोयसर, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलंय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.